वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रानित्री बहुउद्देशीय शिक्षण संस्था, पानगाव, जिल्हा लातूर या संस्थेच्या वतीने शैक्षणिक क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा महाराष्ट्र रत्न राज्य पुरस्कार परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील जवाहरलाल नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य तथा आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय बी.डी. मुंडे यांना नुकताच जाहीर झाला आहे. प्राचार्य बी.डी. मुंडे यांची नव्या देशाचे मानदंड, कबीर और महात्मा फुले की कविता, कबीर और महात्मा फुले की धार्मिक और राजनीतिक चेतना, कबीर ढाई अक्षर प्रेम का आदी विषयावर मराठी व हिंदी माध्यमातून पुस्तके प्रकाशित असून त्यांना यापूर्वी समता परिषदेच्या वतीने समता गौरव पुरस्कार 2010-11, परळी भूषण पुरस्कार 2012-13, एकात्मता गौरव पुरस्कार 2019 आदी पुरस्कार देऊन गौरव करून सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन रानित्री बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, पानगाव, जिल्हा लातूर या संस्थेचे संस्थापक आदरणीय सायस आचार्य यांनी प्राचार्य डी.बी. मुंडे यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्यानिमित्त RHTC news चॅनलचे मुख्य संपादक तथा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad यांनी प्राचार्य बी.डी. मुंडे यांची घेतलेली मुलाखत पाहूया. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत जवाहरलाल नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय बी.डी. मुंडे सर आहेत. त्यांना रानित्री बहुउद्देशीय शिक्षण संस्था, पानगाव, जिल्हा लातूर या संस्थेच्या वतीने महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्या संदर्भात सरांची आज या ठिकाणी आपण मुलाखत घेणार आहोत. सर, तुमचं RHTC news चॅनलमध्ये स्वागत आहे आणि रानित्री शिक्षण संस्थेच्या वतीने आपल्याला जो पुरस्कार जाहीर झाला आहे त्याबद्दल आपलं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन.
Thank you sir.
तर सर, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. सर, तुमचं जे प्रायमरी शिक्षण आहे ते कुठे झालं?
सर नमस्कार. माझं मूळ शिक्षण मूळ माझ्या गावी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव या ठिकाणी माझं मूळ शिक्षण झालं. हायस्कूलचं शिक्षण माझं कामधनी विद्यालय माकेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. माझं महाविद्यालयीन शिक्षण वैद्यनाथ महाविद्यालय परळी वैजनाथ या ठिकाणी झालं. माझं PGचं शिक्षण जे आहे पदव्युत्तर SR Swami Ramanand Tirth महाविद्यालय अंबाजोगाई या ठिकाणी झालं. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ या ठिकाणी माझी MPhil झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणी माझी PhD झाली.
अशा प्रकारचं माझं शिक्षण झालेलं आहे.
बरं सर, शिक्षण शिकत असताना तुमचं भविष्यामध्ये कोणत्या क्षेत्रात करिअर करायचं स्वप्न होतं? ध्येय टार्गेट काय होतं? म्हणजे एज्युकेशन क्षेत्रातच तुम्हाला करिअर करायचं होतं का? कारण तुमचं लॉ झालं असंही आम्हाला कळलेलं आहे ना, LLB झालेलं आहे. तर मग तुम्हाला करिअर कोणत्या क्षेत्रात करायचं होतं? म्हणजे वकिली क्षेत्रात करायचं होतं का इकडे एज्युकेशन फील्डमध्ये?
सर, मला तसं पाहिलं तर मूळ इंटरेस्ट माझा बँकिंग क्षेत्रामध्ये होता.
अच्छा.
की मूळतः मी ग्रॅज्युएशन माझं BComमध्ये झालेलं आहे. परंतु BCom झाल्यानंतर जे काही माझे मित्र आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, जवळपास त्या वर्षी निकाल हा फारच कमी लागला आणि फार कमी लागला असल्यामुळं जे आमचे रूममेट असतील किंवा आमचे क्लासमेट असतील हे बऱ्याचशा प्रमाणात अनुत्तीर्ण झाले. अनुत्तीर्ण झाले असल्यामुळं जर पुढे शिकायचं जर म्हटलं तर एक तर औरंगाबाद, नांदेड, पुणे अशा ठिकाणी जावं लागेल. म्हणून मी आपले मित्रच आपल्याबरोबर नाहीत असं गृहीत धरून MA झाल्यानंतर, आपलं BA झालं, BCom झाल्यानंतर SL Hindi या विषयाचा संदर्भ धरून स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय अंबाजोगाई येथे MA हिंदीसाठी प्रवेश घेतला. नंतर म्हणलं चला आपण अकॅडमिक किंवा एज्युकेशन फील्डमध्येच आपला स्वतःचा करिअर करावा म्हणून MA केलं. MA केल्यानंतर MPhil केलं आणि PhD केली.
अच्छा. आणि मग LLBचं काय नियोजन होतं? तुम्ही तिकडे कसं काय वळला?
LLBकडे सर मी असं ह्यासाठी वळलो की त्याही परिस्थितीमध्ये की तेव्हाही की अशी परिस्थिती होती की शाळा महाविद्यालय या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये जर आपला अनुदानितवर जायचं असेल तर त्या ठिकाणी डोनेशन घेतलं जातं आणि जॉबची काही गॅरंटी देता येत नाही. 4-4, 5-5, 7-7, 8-8, 10-10 वर्ष ते विना अनुदानितवर करा म्हणतात किंवा अशावर करा म्हणतात. म्हणून एकच आपण असं जर धरलं की आपण ह्याला ॲडिशनल की आपण कायद्याची डिग्री घ्यावा, जर आपला जॉब नाहीच मिळाला तर आपण त्या ठिकाणी आपली स्वतःची वकिली सुरू करावी, ह्या दृष्टिकोनातून मी कायद्याचंही शिक्षण घेतलेलं आहे.
गुड. सर, आता तुम्ही म्हणजे आमच्या दृष्टीनं उच्च विद्याविभूषित आहात, आज डॉक्टरेट आहे तुम्हाला, बरोबर आहे. आणि हा शून्यातून विश्व निर्माण करत असतानाचा जो प्रवास आहे, तर ह्या प्रवासामध्ये आपली घरची परिस्थिती कशी होती?
सर, मूळतः मी एक शेतकरी कुटुंबातला आहे. माझे आईवडील अल्पशा भूधारक जमिनीवरच काम करून, कष्ट करून आमचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे.
तर मी असं ठरवलं की आपल्या वडिलांपाशी कुठल्या प्रकारचं काही बँक बॅलन्स नाही, कुठल्या प्रकारचं काही नाही. आपलं MAचं शिक्षण झाल्यानंतर आपल्याच परळी शहरामध्ये नवगण महाविद्यालय परळी वैजनाथ या ठिकाणी MA झाल्याबरोबर मला 2 ते 3 वर्ष त्या ठिकाणी प्राध्यापक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर आमचे दैवत, आमचे आदरणीय आधारस्थान प्राध्यापक TP. Munde sir यांनी आपल्या परळी शहरामध्ये बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी वसंतराव नाव शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जवाहरलाल नेहरू कला वाणिज्य विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय उभा केलं. आणि उभा केल्यानंतर त्यांनी, कारण त्यांचा आणि माझा पूर्वीचाच परिचय, त्यांनी मला त्या ठिकाणी असं सांगितलं की बाबा तूच ह्या महाविद्यालयाचा करता धरता म्हणजे एक अकॅडमिकमधला, एक शैक्षणिक क्षेत्रामधला राहशील आणि तूच कर, अशी सर्वस्व जबाबदारी त्यांनी माझ्यावर सोपवली. आणि त्या दिवशीपासून मी प्राध्यापकाच्या पेशाला इलिजिबल असताना त्यांनी प्राचार्यपदाची जबाबदारी माझ्यावर दिली आणि प्राचार्य म्हणजे प्राध्यापक असताना प्राचार्यपदाची जबाबदारी पूर्ण करून मी आज या प्राचार्य पदावर कार्यरत आहे.
निश्चितच म्हणजे तुमचं अभिनंदन आणि कौतुक करावं तेवढं कमीच आहे. एकतर घरची परिस्थिती नसताना एवढं उच्च शिक्षण घेणं साधी गोष्ट नाही आहे आणि आईवडिलांच्या पुण्याईमुळं तुम्ही इथपर्यंत येऊ शकला आहे. आज प्राचार्य पदापर्यंत तुम्ही येऊन पोहोचलेला आहात आणि आता रानित्री बहुउद्देशीय शिक्षण संस्थेने याची दखल घेऊन आपल्या क्षेत्रातलं चांगलं कार्य केलेली याची दखल घेऊन तुम्हाला महाराष्ट्र रत्न हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. तर या बाबतीत तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथमतः मी या संस्थेचे आभार मानेन. कुठंतरी ज्या लोकांनी आपलं पूर्ण आयुष्य संघर्षामध्ये, तडजोडीमध्ये आणि विद्यार्थ्यांची जडणघडण करून विद्यार्थी घडवण्यामध्ये घातलेलं आहे, समाजाचे, संस्थेचे, विद्यार्थ्यांच्या आईवडिलांचे असे काहीतरी आमच्या मागं त्यांची पुण्य असेल की जेणेकरून आपण जे विनामूल्य जे काम करत आहात त्या कामाच्या माध्यमातून या संस्थेनं आमचा नक्कीच विचार केला आणि आम्हाला तो पुरस्कार दिला. याबद्दल या संस्थेचे आणि आपले पत्रकार बांधवाचे देखील मी शतशः आभार मानतो.
Thank you sir.
त्यानंतर सर, आपण बरेचसे पुस्तकं लिहिलेले आहेत, तर कुठल्या कुठल्या पुस्तकाचा उल्लेख आहे? आपण ही पुस्तकं कुठल्या विषयावरती लिहिलेली आहेत?
सर, माझी 3 पुस्तकं हिंदी विषयामध्ये आहेत आणि एक पुस्तक माझं मराठी विषयामध्ये आहे. त्यामध्ये नव्या देशाचे मानदंड हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक मी 2011ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या ठिकाणी ओरिएंटेशनचा कोर्स करीत असताना जे माझे गुरु मला लेक्चर देण्यासाठी येतात, त्या प्रत्येक गुरुचा मी एक लेख माझ्याकडे जमा केला होता. त्या लेखाच्या माध्यमातून मी एक पुस्तक तयार केलं आणि ते पुस्तक 2013ला प्रकाशित झालं. त्यानंतर मी कबीर महात्मा फुले की कविता हे एक हिंदी पुस्तक लिहिलं. कबीर और महात्मा फुले की धार्मिक और राजनीतिक चेतना हे एक पुस्तक लिहिलं. आणि अलीकडच्या काळामध्ये रामानुजाचार्य ढोक महाराज यांच्या जीवनचरित्रावर एक पुस्तक लिहिलेलं आहे मराठीमध्ये. हे माझे पुस्तक आहे सर.
कबीराचा अभ्यास भरपूर झालेला आहे.
हो.
मग कबीराचा एखादा दोहा सांगता येईल सर तुम्हाला?
हो, सांगता येईल ना सर.
गुड.
मुको कहा ढूंढे बंदे मैं तो तेरे पास हूँ, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबे कैलाश में. हा कबीराचा दोहा आहे सर. कबीराने सांगितलं मी कुठं नाही कुठं नाही, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आणि शरीरामध्ये आहे. मला हुडकण्याची फिटकण्याची काही आवश्यकता नाही.
मैं तो सबके श्वासोश्वास में, क्या बात है, बहुत बढ़िया, इंटरेस्टेड आहे सर, बढ़िया, खूप छान. सर, हा शून्यातून विश्व निर्माण करत असताना असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तर तुमच्या ह्या संघर्षाच्या काळामध्ये कोणाचा हात आहे तुम्हाला एक जडणघडण करण्यामध्ये, घडवण्यामध्ये?
प्रथम आईवडिलांचे आशीर्वाद तर आहेच आणि माझी अर्धांगिनी ॲडव्होकेट अलका बाबुराव मुंडे, कारण आपलं महाविद्यालय कायम विनानुदानित असल्यामुळे माझ्या बायकोनं किंवा माझ्या पत्नीनं माजलगाव या ठिकाणी वकिलीची प्रॅक्टिस करत असताना माझ्या 2 मुलांचा अगदी चांगल्या प्रकारे सांभाळ करून त्यांचं शिक्षण देखील तिनंच केलं आणि मी इकडं जॉब केला. आम्ही असंच करत करत असताना नंतर 11वीच्या वर्षी 11वीला मुलं ज्यावेळेस 10वी पास झाले आणि 11वीला लातूरला गेले. लातूरला त्यांनी जवळपास 5 वर्षे काढले. आज मुलगा माझा MBBS तिसऱ्या वर्गात आहे आणि माझी मुलगी सुरभी बाबुराव मुंडे ती BMS पूर्ण करून सध्या PGच्या तयारीमध्ये आहे ती.
छान, बढिया सर. आता आपण कॉलेजचे प्राचार्य आहात. एज्युकेशन क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये एक नावाजलेलं नाव तुमचं आहे. अलीकडच्या काळामध्ये मुलं शिक्षण घेत असताना बऱ्याचदा नोकरीच्या मागे लागलेली दिसतात. सगळ्यांना नोकऱ्या मिळणं शक्य नाही आहे. काहींनी उद्योगधंद्याकडे वळणंसुद्धा गरजेचं आहे. काही मुले राजकारणात पण जात आहेत. तर अशा मुलांसाठी एज्युकेशन क्षेत्रातील एक उच्च पदस्थ म्हणून तुम्ही काय संदेश देणार मुलांना?
कसं आहे, कुठल्याही फील्डमध्ये जायचं असेल तर मूळतः त्या विद्यार्थ्यांनी स्वतःचं बेसिक ठरवणं गरजेचं आहे. जर राजकारणामध्ये जायचं असेल, चांगलं बनायचं असेल तर त्यांनी एक अभ्यास, सुरुवातीला अभ्यासच करायला पाहिजे. लोकप्रशासन असेल, राज्यशास्त्र असेल, या विषयांचा अभ्यास करून कसं कम्युनिकेशन करावं, कसं बोलावं, कसं वागावं, काय करावं आणि चांगल्या विद्वानांचे, चांगल्या वक्त्यांचे प्रचंड प्रमाणात पुस्तक वाचून त्यांच्या जीवनकार्यावर किंवा त्यांच्या प्रवाहानुसार आपण चालण्याची हिंमत ठेवावी. आणि जर एखाद्याला सर्व्हिसकडे, ह्याच्याकडे जर सर्व्हिस करायची असेल किंवा काही करायचं असेल अन्य काही, तर प्रत्येकानं आपापलं यम ठरवावे आणि त्या दिशेनुसार आपण चालतं व्हावं, तर त्याला नक्कीच त्या ठिकाणी यश आल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगू शकतो.
नक्कीच. आदरणीय प्राचार्य बी.डी. मुंडे सरांनी सांगितलं की आजच्या तरुणांनी प्रत्येक क्षेत्रातल्या दिग्गज साहित्यिक असतील, प्राध्यापक असतील, त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींचा अभ्यास करून शून्यातून विश्व निर्माण करता येतं आणि ते करावं असा मोलाचा सल्ला या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. सरांनीसुद्धा साहित्य, त्यानंतर एज्युकेशन, LLB, BCom अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं एक नाव कमवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या येणाऱ्या भविष्यातील पूर्ण प्रवासाला आणि आयुष्याला RHTC news चॅनलच्या वतीनं मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच रानित्री बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय आचार्य सर यांनी जो हा पुरस्कार त्यांना जाहीर केला, त्या संस्थेला सुद्धा आम्ही मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.